मित्रांनो, Gavaran_Tadaka या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या कथेकडे आपण वळूया. मित्रांनो, ही कथा 6 महिन्यापूर्वीची आहे. नुकतीच माझी बदली दुसऱ्या शहरात झाली होती. माझंही लग्न होऊन तेव्हा 1 वर्ष झालं होतं. मी माझ्या बायकोसोबत तिथे राहू लागलो होतो. तिथे हळूहळू आमच्या ओळखी होत गेल्या होत्या. बायको अंजली पण खूप खूपच खुश होती. हवा तसा एकांत आम्हाला मिळत होता. मी हवा तितका वेळ तिच्यासोबत घालवत असे. फिरायला जाणे, नाटक, सिनेमा, बाहेर जेवायला जाणं यामुळे अंजली खूपच आनंदी होती. सुट्टीच्या दिवशी तर अंजली रिकामी असली की मी तिला बेडरूममध्ये उचलून नेऊन तिच्यासोबत वेडेचाळे करत होतो. एक दिवस अंजली म्हणाली, अहो तुम्हाला काही वेळ काळ आहे की नाही? कधीही सुरू करता तुम्ही, पूर्ण रात्र त्याच्यासाठी आहे ना? थोडासुद्धा धीर धरवत नाही का हो? शेजारी पाजारी काय म्हणतील बरं? मी म्हटलं, ते कशाला काय म्हणतील, त्यांना माहीत आहे नवीन लग्न झालं यांचं. मग अंजली म्हणाली, अहो ती शेजारची ताई एक दिवस मला बोलता बोलता म्हटल्या की काय गं अंजली, भाऊजी घरी असले की तुमचं दारच बंदच असतं अन नको ते आवाज कानावर पडतात. भाऊजींना सांग जरा सावकाश करत जा म्हणून. अहो मला तिचं बोलणं ऐकून लाजल्यासारखं झालं होतं. काय उत्तर द्यावं मला कळतच नव्हतं. मग मी अंजलीचं बोलणं ऐकून, ठीक आहे अंजली, इथून पुढे असं काही होणार नाही. आता खुश आहेस ना? मग त्या दिवसापासून मी स्वतःमध्ये बदल करून घेतला. पण का कुणास ठाऊक शेजारची ताई सोबत मी असे काही करेल. एक दिवस ती एकटीच बाहेर उभी असताना मी तिच्याकडे पाहत माझ्या सोन्याला हात लावत असताना नकळत तिने मला पाहिलं. तसं तिनं स्मितहास्य करत तिने पण तिचा हात नको तिथे लावत मला प्रतिसाद देत होती अन मी ते पाहून स्मितहास्य करत तिच्याकडे पाहत होतो. नंतर 5 मिनिटांनी मला फ्लाइंग किस देत घरात गेली. मी खूप खुश झालो होतो, कारण मला तिच्याकडून ग्रीन सिग्नल मिळाला होता. ती माझ्याकडे आकर्षित झाली होती. मित्रांनो, ती म्हणजे कोण? आमच्या शेजारी एक कुटुंब राहत होतं. त्याचा नवरा एक कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून कामाला होता. त्याची 12 तासाची ड्युटी होती. तो कधी कधी डबल ड्युटी सुट्टी करायचा. त्याचा वेळ जास्त कंपनीमध्येच घालवायचा. त्याचे नाव विजय होते. त्याची पत्नी दीपाली खूप बोलकी आणि दिसायला सुंदर होती. त्यांना एक लहानशी वर्षाची मुलगी पिंकी असे तिघेजण राहत होते. विजय आणि दीपाली बोलायला स्वभावी होते, त्यामुळे त्या कुटुंबाशी चांगले संबंध प्रस्थापित झालेले होते. मला सुट्टी असली की आमचं चहापाणी गप्पा आमच्याच घरात होत असे. त्या छोट्याशा पिंकीचा आम्हा दोघांनाही चांगलाच लळा लागला होता. दीपालीलाही काही काम असेल तेव्हाही पिंकीला आमच्याकडे सोपवून जात असे. आता दीपाली पण माझ्याशी मोकळेपणाने बोलू लागली होती. का कुणास ठाऊक, पण माझ्यात झालेल्या बदलामुळे असेल किंवा अजून काही कारणामुळे असेल, पण ती खूपच माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होती. आणि आता अंजलीला म्हणजेच माझ्या बायकोला दिवस गेले होते.
त्यामुळे आम्ही दोघंही खूप खुश होतो. आता दीपालीही अंजलीला काय हवं नको विचारत तिची काळजी घेत होती. त्यामुळे तिचं आमच्या घरी येणं जाणं वाढलं होतं. मी 6 वाजेच्या आधी घरात येत असे. कधी कधी दीपाली पिंकीला माझ्याकडे देत असे. मी तिच्याकडून पिंकीला घेताना तिच्या नको तिथे स्पर्श होत असे, तर कधी स्वतःहून ती मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असे, पण मी त्याकडे दुर्लक्ष करत होतो. एक दिवस तर तिने माझ्या हातात हात घेऊन म्हणाली, अभिनंदन भाऊजी, खूपच लवकर नंबर लावला तुम्ही. अजून वर्षभर थांबून मजा करायची ना अहो. तुमचं नवीन लग्न झालंय म्हणून मी म्हणते. राग नका मानू भाऊजी, पण एकदा मूलबाळ झालं की अशी मजा नाही घेता येत. मग मी हसत तिला म्हटलं, असं काही नसतं वहिनी, हे आयुष्य आपलं आहे आणि आपण आपल्याला हवं तसं जगू शकतो. तुम्हाला नाही असं वाटत का? दीपाली म्हणली, हो भाऊजी, मलाही वाटतं हो. पण आता माझंच बघा की माझे हे आठवड्यातून 2 ते 3 दिवस बाहेरच असतात. मला हवा तसा वेळ देऊ शकत नाहीत. दीपालीचा उदास चेहरा पाहून मी सर्व काही समजून गेलो होतो आणि मी तिला धीर देत विषय बदलत असे. असेच दिवस निघून जात होते आणि एक दिवस माझे सासू सासरे आले होते. आता अंजलीला 9वा महिना लागला होता आणि ते तिला बाळंतपणासाठी घेऊन गेले होते. आणि आता मी ऑफिसमधून घरी आलो की एकटं एकटं वाटू लागलं होतं आणि रात्री बेडवर पडलो तरी बायकोची एकसारखी आठवण येत असे. पण ऑफिसमध्ये वेळ निघून जात असे. असेच एक दिवस ऑफिसमधून आलो तर दीपाली बाहेरच उभी होती. मला उदास पाहून म्हणाली, भाऊजी तुम्ही फ्रेश होऊन या, मी कॉफी ठेवते तुमच्यासाठी. मग मी त्यांच्या घरी गेलो तर पिंकी खाली खेळत होती. मी तिला उचलून तिच्या गालाचे पापे घेऊ लागलो होतो. इतक्यात दीपाली कॉफी घेऊन आली होती. मग तिने कॉफी खाली ठेवत माझ्याकडे आली आणि वाकून पिंकीला घेऊ लागली. तसे माझी नजर तिच्या आंब्यावर गेली. माझी नजर सारखी तिथेच पडत होती. इतक्यात दीपाली म्हणाली, पिंकीला माझ्याकडे द्या, तुम्ही कॉफी घ्या, थंड होईल. मग तिने पिंकीला घेताना माझ्या हातावर असे काही घासले की माझ्या सर्व अंगाला विजेचा करंट बसल्यासारखे झाले होते. मग मी गप्पा मारत कॉफी पिऊ लागलो होतो. अवंती काहीच न घडल्यासारखी माझ्याशी बोलत होती. मग ती म्हणाली, भाऊजी तुम्ही जेवायला इकडेच या, मी आपल्यासाठी जेवण बनवते. मी नाही म्हटलं तरी ती खूप आग्रह करत होती आणि मी पण नकार देऊ शकलो नाही. मी म्हटलं, वहिनी किती दिवस तुम्ही माझ्यासाठी हा त्रास सहन करणार आहात? 2-4 दिवस असते तर गोष्ट वेगळी होती. 3-4 महिने तुम्ही माझ्यासाठी इतकं काही करणार मला पटत नाही. त्यावर दीपाली म्हणाली, भाऊजी तुम्ही मला वहिनी म्हणू नका मानता, मग माझ्या ताई व भाऊजीसाठी इतकं करू शकते ना? आणि तुम्हाला जर इतकंच अवघडल्यासारखं वाटतं असेल तर त्याचा मोबदला मी नक्कीच तुमच्याकडून काहीतरी वसूल करेन. मग तर झालं ना. मग तिने हसतच पिंकीला माझ्याकडे दिलं आणि म्हणाली, सांभाळा हिला, आता मी जेवण बनवते. अशा प्रकारे नवरा घरी नसला की ती माझ्याबरोबर खूप सलगरीने वागत असे अन नवरा असला की ती थोडी फटकूनच राहत असे. असेच एकदा मी ऑफिसमधून लवकर घरी आलो तर मला पिंकीचा रडण्याचा आवाज आला. म्हणून मी बाईक लावून घरात गेलो तर ती खूपच रडत होती. मी तिला माझ्याकडे घेतलं तर ती म्हणाली तापली होती. मी म्हटलं वहिनी हिला दवाखान्यात न्यायला हवं. दीपाली खूपच घाबरली होती. घाबरू नका वहिनी, चला तुम्ही चेंज करा, आपण हिला दवाखान्यात घेऊन जाऊया. मग तिने पटकन ड्रेस घातला अन जवळच्याच दवाखान्यात गेलो. मग डॉक्टरांनी पिंकीला चेक केलं अन तिला एक इंजेक्शन दिलं अन काही औषधं लिहून दिली. मग तिला ताप आला तरच औषध द्यायला सांगितलं होतं. मग मी डॉक्टरांचं बिल देऊन घरी आलो. थोड्या वेळाने पिंकीला झोपली होती. मी दीपालीला म्हटलं वहिनी ताप कमी झालाय का? तर ती हो म्हणाली. मग मी तिला म्हटलं तुम्ही बसा मी कॉफी ठेवतो आपल्यासाठी. तर ती उठून म्हणाली अहो नको भाऊजी, तुम्ही फ्रेश व्हा इथेच, मी करते कॉफी. अहो तुम्ही ऑफिसमधून आलात तसेच आपण दवाखान्यात गेलो. पण मी तिच्याजवळ जात तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हटलं तुम्ही बसा पिंकी जवळ, मी ठेवतो कॉफी. हो नाही करताना ती बेडवर उतरताच माझ्या सोन्यावर तिचा हात लागला गेला अन तिचा तोल जाणार इतक्यात मी तिला धरायला गेलो. तसे माझे दोन्ही हात तिच्या आंब्यावर गेले तशी ती शहारली आणि लाजून दूर होत म्हणाली भाऊजी मी बनवते कॉफी, तुम्ही फ्रेश व्हा. मग मी म्हटलं घरी जाऊन चेंज करून अन फ्रेश होऊन येतो. मग मी घरी येऊन फ्रेश झालो अन नाईट पॅन्ट व टी शर्ट घालून तिच्याकडे गेलो. कॉफी तयारच होती. मग मी सोफ्यावर बसलो. दीपाली कॉफी घेऊन आली आणि मला कॉफी देत माझ्या जवळच बसली होती. आम्ही दोघंही गप्पा मारत कॉफी पिलो. रात्रीचे 9 वाजून गेले होते. मी म्हटलं वहिनी आज तुम्ही जेवण नका बनवू, मी घेऊन येतो बाहेरून. तशी ती माझ्या मांडीवर हात ठेवून म्हणाली का हो भाऊजी, माझ्या हाताला चव नाही का? मग मी पण तिच्या मांडीवर हात फिरवत म्हटलं असं काही नाही वहिनी, तुम्ही बसा पिंकीजवळ, तिची काळजी घ्या, आराम करा तुम्ही एक दिवस तरी, तेवढंच तुम्हाला बरं वाटेल. मग ती हसत म्हटली ठीक आहे भाऊजी, तुम्ही म्हणाल तसं. आणि नकळत मांडीवरून हात फिरवत माझ्या बांबूला स्पर्श करत ती उठली अन माझ्या हातातील कप घेऊन किचनमध्ये गेली. तिच्या या स्पर्शाने माझा बांबू सरळ झालेला होता. मी जसा उठून उभा राहिलो तसा माझ्या पॅन्टचा उभार चांगला झाला होता. आणि त्याचवेळी दीपाली ते रोखून पाहत म्हणाली काय हो भाऊजी, अंजलीताईची आठवण आली वाटतं. मी ते लपविण्याचा निष्फळ प्रयत्न करत असल्याचं पाहून दीपाली म्हणाली अहो लाजताय काय भाऊजी, असं होतं कधी कधी. मग मी म्हटलं काहीही काय म्हणताय वहिनी, असं काही नाही हो. आणि मी बाहेर निघून गेलो. मी हॉटेलमधून जेवण घेऊन आलो तेव्हा रात्रीचे 10 वाजले होते. दीपाली पिंकीला दूध पाजत होती. मी म्हटलं बरं आहे, ठीक आहे अंकिताला. तसं ती म्हणाली हो आता ताप उतरल्यावर पूर्ण भाऊजी. मग मी म्हटलं बघा मगाशी उगाच तुम्ही घाबरत होता वहिनी. मग काय करणार, मी एकटी बाई म्हणून घरात एखादी प्रौढ बाई किंवा पुरुष हवा असतो.
मग मी म्हटलं, हो वहिनी, तुमचं बरोबर आहे. पिंकी आता झोपली होती. मग आम्ही दोघांनी जेवण केलं. दीपाली टेबल आवरू लागली होती. मी सोफ्यावर बसून तिचे हलणारे अवयव सगळं काही बघत होतो. मग तिचं आवरल्यावर मी उठून तिला म्हटलं, वहिनी मी निघतो आता, जाऊन झोपतो. सकाळी ऑफिसला पण जायचं आहे. काय लागलं तर फोन करा मला. तशी दीपाली माझ्या जवळ येत म्हणाली, काय हो भाऊजी, मगाशी मी इतकं सांगितलं तरी तुम्ही निघालात. रात्रीतून परत पिंकीला ताप वगैरे आला तर मी एकटी काय करू? ती माझा हात हातात धरून बेडरूममध्ये नेत होती. नेत म्हणाली, आजचा दिवस झोपा इथेच माझ्यासोबत. असंही मला तुमची गरज आहे भाऊजी, आणि तुम्हाला अंजलीताईच्या आठवणीत झोप लागणार आहे का? त्यापेक्षा मलाच अंजली समजून माझ्याजवळ झोपा आणि मी सुद्धा विजय समजून तुम्हाला साथ देईन. असे म्हणत तिने मला मिठी मारत म्हटली, किती दिवस अशी उपासमार करणार आहात भाऊजी? आपल्या दोघांचंही दुःख एकसारखंच आहे. असं म्हणताच मी दीपालीला माझ्या मिठीत घेत तिच्या थरथर गुलाबी ओठावर एक चुंबन केलं. मग तिच्या कपाळावर, गालावर, डोळ्यावर, नाकावर अन मानेवर किस करू लागलो. तशी ती शहारली अन माझ्या पाठीवर हात फिरवत तिने माझा टी-शर्ट झटक्यात काढून टाकला. मी खूपच उत्तेजित झाले होतो. मग मलाही आता तिचे रूप पाहण्याची इच्छा झाली होती. मी तिच्यावरून हात फिरवत फिरवत तिचे कपडे काढून टाकले. तिने आतून काहीच घातले नव्हते. तिचा मागचा भाग पूर्णपणे भरलेला होता. तिचा वरचा अवयव माझ्या विशाल छातीवर रगडत होते. माझे दोन्ही हात तिच्या भरगच्च आंब्यावरती सारखं सारखं फिरत होते. तशी दीपाली मादक स्वरूपात आवाज काढत होती अन माझा बांबू तिच्या मधल्या फाकावर घासत होती. त्यामुळे तिच्या भावना अनावर झाल्या होत्या. आता तिला माझा सोन्या पाहण्याचा वेड लागला होता. तसं दीपालीने माझी नाईटी क्षणार्धात खाली खेचली आणि मी ती पायातून वेगळी केली. तसं माझा आक्रोळविक्रोळ बांबू तिच्या चिमणीमध्ये सोडला. दीपाली परत मादक आवाजात कणू लागली होती. माझी उत्तेजना आता परमोच्च बिंदूवर पोचली होती आणि ती पण मला पूर्णपणे साथ देत होती. त्या क्षणी मी पूर्णपणे तिच्या प्रेमात बुडून गेलो होतो. मी म्हणालो, दीपाली, खरंच तुम्ही खूप सुंदर आहात. मी शरमेने लाजली आणि ती शरमेने लाजली आणि मला मिठी मारली. मी मागचा पुढचा कोणताही विचार न करता लगेच माझ्या आत दडलेल्या बांबूला वाट मोकळी करून दिली. तिने माझा बांबू पाहून थक्क झाली होती. माझ्या बांबूला बघून तिला समजले होते की आज त्याची जमीन फाटणार आहे. ती जोरात मिठी मारून म्हणाली, भाऊजी चला लवकर, आता आपण आपला खेळ खेळूया. हो वहिनी. मग चेन खोलून माझी पॅन्ट काढली आणि तिला हात लावायला सांगितले.
तिने माझी बांबू पकडला तर खूप मोठी होती. अंजलीताईचं काय होत असेल क्रिकेट खेळताना? भाऊजी, आता तुमची बॅट बघून क्रिकेट खेळायची खूप इच्छा होत आहे. लवकर बॅट ग्राउंडवर टेका. मी लगेच माझी बॅट हातात घेऊन ग्राउंडमध्ये उतरलो. ग्राउंड मस्त हिरवंगार होतं. त्यात गवत खूप वाढलेलं होतं. ग्राउंड थोडा ओलसर होता म्हणून वाफ निघत होती. मी बॅट पकडून ग्राउंडला टेकलो आणि पुऱ्या ताकदीने जोरात हाणला आणि छक्का मारला. ती एकदम जोरात ओरडली. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती एकदम अडखळत म्हणाली, भाऊजी जरा हळूहळू. मी म्हणालो, नाही वहिनी, मला तुमच्यासोबत खेळायला खूप मजा येत आहे. आजपर्यंत मी असा ग्राउंड कधीच बघितला नव्हता. मला तुमच्यासोबत क्रिकेट खेळून खूप मजा येत आहे. मग मी कधी चौकार मारायचो, कधी छक्का मारायचो. ती म्हणाली, भाऊजी, मी तुमच्यासारखा प्लेअर कधीही बघितला नव्हता. खरं सांगू का भाऊजी, माझ्या त्या खेळताच येत नाही. आज पहिल्यांदाच असं क्रिकेट खेळत आहे भाऊजी, आपण अधूनमधून क्रिकेट खेळत जाऊ. मी म्हणालो, हो वहिनी, नक्कीच खेळू. मी आता वेगवेगळ्या प्रकारे बॅटिंग करत होतो आणि सोबत बॉलिंग पण, आणि तिला आनंद देत होतो. आणि बघता बघता आम्ही दोघेही एक शेवटच्या टोकावर आलो आणि मग एका समोच्च बिंदूवर येऊन शांत झालो. श्वास रोखून धरल्यासारखी आमची अवस्था झाली होती. आमची घामाने आंघोळ झाली होती. आणि मग हळूहळू आम्ही शांत झालो. मी पुन्हा एकदा बॉलिंग करत आम्ही दोघे एकमेकांच्या मध्ये सामावून शांत झालो. रात्री जवळपास 12 वाजले होते आणि आम्ही एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो. त्या रात्री जणू एक मोठं वादळ आलं होतं आणि आम्ही दोघे त्या वादळात वाहून गेलो होतो. त्यानंतर आम्हाला कधी झोप लागली हे कळलंच नाही. अशाच नवनवीन कथेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि साईडची बेल आयकॉन घंटी वाजवायला विसरू नका. Thank you for watching.